जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे कमी तुपामध्ये आणि कमी साहित्यामध्ये गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी केव्हाही अगदी झटपट होणारे हे चविष्ट मूग डाळीचे लाडू आज आपण देवदर्शन किचनमध्ये पाहूया. 1 कप मुगाची डाळ घेतली. घेतलेली मुगाची डाळ चाळणीमध्ये घालायची आहे. त्यानंतर या डाळीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि स्वच्छ ही डाळ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून डाळ टिकवण्यासाठी काही पावडर वगैरे लावलेली असते ती संपूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे. जास्त वेळ ही डाळ पाण्यामध्ये राहू द्यायची नाही, तर लगेचच यावरती पाणी टाकून अशी काढून घ्यायची आहे पाण्याच्या आतून. संपूर्ण पाणी हे निथळलेलं आहे. त्यानंतर एखादी कापड घ्यायचं आहे, तर मी या ठिकाणी किचन नॅपकिन घेतला आणि त्यावरती ही धुतलेली मुगाची डाळ टाकायची आहे आणि पसरून घ्यायची आहे. पंख्याच्या हवेमध्ये 5 ते 10 मिनिटांसाठी ही डाळ आपल्याला अशा प्रकारे पसरून घ्यायची आहे. 10 मिनिटांनंतर अशी ही डाळ थोडीशी कोरडी झालेली आहे, यातलं पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर ही डाळ आपल्याला कढईमध्ये टाकायची आहे. तर मैत्रिणींनो, लाडू कोणत्याही प्रकारचे असो, लाडूचं साहित्य भाजण्यासाठी जाड तळाच्या कढईचा वापर करा, म्हणजे व्यवस्थित छान असे हे भाजलं जाते. आता गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम गॅसवरती डाळ आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने परतून घ्यायची डाळ, म्हणजे ती जळणारही नाही आणि डाळ भाजत असताना अशी ती कोरडी होते. डाळ कितपत भाजायची आहे, डाळला असा हलका गुलाबी रंग आलेला आहे. त्यानंतर असे 2-3 दाणे डाळचे दाताखाली चावून पाहायचे. अशी छान कुरकुरीत ही डाळ तुटली गेली, लगेचच ती चावली गेली. मस्त कुरकुरीत झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ही डाळ एखादी ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे ही डाळ आणि दळून घ्यायची आहे. दळत असताना मात्र एकदम फाईन असं बारीक पीठच करायचं आहे डाळचं, असं जाडसर वगैरे राहू द्यायचं नाही. आता डाळ ही दळून झालेली आहे. जसं गव्हाचं पीठ वगैरे असतं ना, त्यानुसार ही डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. जर का तुम्ही घेतलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर राहत असेल तर बारीक चाळणीने ती डाळ चाळून घ्या, म्हणजे छान बारीक असं हे पीठ होईल. तर पीठ हे बाउलमध्ये काढून घेते किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही राहू देऊ शकता. त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये तूप टाकायचं आहे. 1 कप डाळ होती म्हणून अर्धा कप आपल्याला तूप टाकायचं आहे. आता तूप आपल्याला खूप असं कडकडीतही तापून घ्यायचं नाही, तर असं थोडंसं पीठ टाकून पाहायचं, लगेच ते पीठ थोडंसं वर आलं का अगदी परफेक्ट तापलं गेलेलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि कमी गॅस असतानाच तुपामध्ये पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर परतून घ्यायचं आहे. तर जास्त वेळासाठी सुद्धा आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं नाही, 2 ते 3 मिनिटांसाठी कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे किंवा तुपामध्ये फक्त हे मिक्स जरी करून घेतलं तरी काही हरकत नाही, कारण आपण डाळ ही आधीच छान अशी भाजून घेतलेली होती. हे पीठ भाजत असतानाच यामध्ये आवश्यकतेप्रमाणे काजूचे काप टाकते, साधारण पाव वाटी काजूचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही ड्रायफ्रूटचे तुकडे टाकू शकता. जर का तुमच्याकडे वयस्कर मंडळी असतील तर ह्या काजूचं मिक्सरमध्ये बारीक पीठ करून घ्या, मग टाका, म्हणजे त्यांच्याने व्यवस्थित खाल्ले जातील. किंवा लहान मुलं असतील 1 ते 1.5 वर्षापर्यंतचे तरीसुद्धा तुम्ही पीठ टाकू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. ड्रायफ्रूट नाही घातले या ठिकाणी तर काही हरकत नाही, फक्त मुंगाच्या डाळीचे सुद्धा तुम्ही हे लाडू करून घेऊ शकतात. अशा प्रकारे तुपामध्ये हे पीठ मिक्स करून ड्रायफ्रूट घातल्यानंतर साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. असं हे परतून घेतल्यानंतर आता या ठिकाणी अर्धी वाटी म्हणजेच अर्धा कप साय घेतलेली आहे. अगदी फ्रेश साय आहे ही. जर का तुमच्याकडे 2-3 दिवसाची साय असेल फ्रीजमध्ये तीही तुम्ही घेऊ शकतात. फ्रीजरमध्ये असेल तर 4-5 दिवसाची घेऊ शकतात जिथे बर्फ असतो तिथे. पण जर का खाली ठेवली असेल तर फक्त 1 किंवा 2 दिवसाची साय घेऊ शकतात. सायचं आपण तूप करत असतो, त्यानंतर तूपसुद्धा लाडूसाठीच वापरतो. आणि साय मुलं वगैरे घरात खात नाही, प्रत्येकांच्या घरात तर साय असतेच. अशी 2-3 दिवसाची साय ही आपण जर का ह्या लाडूमध्ये घातली तर लाडू खूप चविष्ट असे होतात. साय टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का मेजरमेंट कप नसतील तुम्ही घरातील कोणत्याही कपाने किंवा वाटीने हे प्रमाण घेऊ शकतात. आणि जर का साय जास्त प्रमाणामध्ये असेल तर पाव कप तूप घ्या आणि 1 कप साय घ्या, म्हणजे तेही प्रमाण अगदी परफेक्ट होते. पण जर का साय कमी असेल तर मग अर्धा कप साय घ्या आणि अर्धा कप तूप घ्या. सायमध्ये सुद्धा तुपाचं प्रमाण असते. साय टाकल्यानंतर थोडंसे पातळसर दिसते, पण काही हरकत नाही. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मस्त असे फुललं जातं साय घातल्यामुळे. साय नक्कीच टाका, पूर्ण तूप वापरू नका. असं मस्त मलाई घातली का मलाईदार असे चवीला हे लाडूही छान लागतात. मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे या सायमध्ये काही दुधाचं जे प्रमाण असते ते पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता कडाला असं तूप हे सुटलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून कढई खाली उतरून घेतली. मिश्रण हे खूप गरम आहे. गरम असतानाच त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालते. आपल्या चवीनुसार तुम्ही घालू शकतात किंवा जायफळाची पूडही यामध्ये टाकू शकतात, अगदी पाव चमचा.
नाही, हाताला चटका सोसवेल एवढंच हे थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये 1 कप साखर टाकते. तर पिठी साखर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर टाकून ती दळून घ्यायची आणि त्या पिठी साखरेचा वापर करायचा आहे. 1 कप मुगाची डाळ होती म्हणून 1 कप मी साखर घालते. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखरेचं प्रमाण थोडं कमी अधिक सुद्धा करू शकतात. मात्र गरम मिश्रणामध्ये साखर टाकायची नाही, गार झाल्यानंतरच मिक्स करून घ्या. चमच्यापेक्षा हाताने हे मिश्रण व्यवस्थित छान असं मिक्स होते म्हणून हाताने पूर्णपणे एकजीव करून घेतलेली आहे साखर मिश्रणामध्ये. आता ह्या मिश्रणाचे लाडू आपण वळून घेऊया. तुम्ही पाहू शकतात आपल्याला ज्या साईजचा लाडू हवा आहे, थोडा लहान किंवा मोठा, त्या साईजनुसार लाडूचं मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू हे वळून घेऊ. आता लाडू आकर्षक दिसण्यासाठी यावरती थोडे पिस्त्याचे काप मी करून घेतलेले आहे. असा एक काप लावून घेते. तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूटचे काप लावू शकतात किंवा स्किपसुद्धा करू शकतात. एका हाताने सुद्धा अगदी भराभर हे लाडू वळले जातात.
या ठिकाणी आपला पहिला हा लाडू झालेला आहे मस्त. अशाच प्रकारे दुसरेही लाडू आता करून घेऊ सगळ्या मिश्रणाचे. तुम्ही पाहू शकतात कुठेही क्रॅक जात नाही लाडूला, काही नाही आणि मिश्रणसुद्धा कडकही होत नाही. अगदी मऊसूत हे मिश्रण आहे, त्यापासूनच तोंडात ठेवताच विरघळणारे असे मऊसूत अतिशय सोपे हे लाडू आपण आज पाहिलेले आहे. अशाच पद्धतीने लहान किंवा मोठ्या तुमच्या आवडीच्या साईजमध्ये हे लाडू तुम्ही वळून घेऊ शकतात. हेच प्रमाण वापरून तुम्ही किती किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा लाडू केले तर अगदी परफेक्ट होतील आणि चविष्ट होतील आणि महिनाभर सुद्धा हे लाडू टिकतात, अजिबात खराब होत नाही. तर मंडळी, फक्त 1 कप मुंगाच्या डाळीपासून म्हणजेच वजनी प्रमाण सांगायचं झालं तर पाव किलो मुंगाच्या डाळीमध्ये एवढे हे लाडू झालेले आहे. लाडूला रंगही किती मस्त असा आलेला आहे आणि मी लाडू तुम्हाला तोडूनही दाखवते. एकदम तोंडात ठेवताच विरघळणारा मऊसूत लुसलुशीत असे हे लाडू होत असतात.
लाडूची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.